वरती येणाऱ्या बावीस तारखेचा आंदोलनाचं स्टेटस फेसबुकला पोस्ट जर टाकली तर मला वाटतं सोशल मीडियाच्या माध्यमातून आज कुणाच्या प्रत्येकाच्या हातामध्ये स्मार्टफोन आहे आणि असा एकही ठेवीदार नाहीये की त्याच्याकडे स्मार्टफोन नसेल. प्रत्येकापर्यंत हा मेसेज गेला पाहिजे. म्हणून आजची बैठक झाल्यानंतर दोन दिवस आपल्या व्हॉट्सअपचं स्टेटस आपलं आंदोलन असलं पाहिजे, आपल्या फेसबुकची पोस्ट आपलं आंदोलन असलं पाहिजे की जेणेकरून आपला प्रचार आणि प्रसार स्वतः आपल्याला करायचा. कारण मी माझ्या स्वतःसाठी पोस्ट टाकतोय, लोकांसाठी नाही. अरे आपण ह्याच्या वाढदिवसाची पोस्ट टाकतो, त्या नेत्याच्या वाढदिवसाची पोस्ट टाकतो आणि आपल्या हक्काच्या पैशासाठी जर आंदोलन असलं तर आपण फक्त बागेची भूमिका घेतो आणि घरून घरी बसल्यानंतर फक्त फोन लावतो, काय अपडेट आहे, ज्ञानराधाचे पैसे कधी येणार आहेत, सायरामचे पैसे कधी येणार आहेत. आणि काही काही ठेवीदार तर असे येत, भैया तुम्ही म्हणले होते ना पंधरा दिवसांनी पैसे येणार आहेत, आणि तो ठेवीदार कुठेही कधी, बरोबर ना सचिन शेठ, कधीच कुठे रस्त्यावरती येत नाही. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, आपला लढा हा आपल्याला स्वतःला लढायचा आहे. आणि त्या दिवशी जी काय आचारसंहिता असेल, रास्ता रोको हा लोकशाही पद्धतीने आपल्याला करायचा आहे, कुठलाही हिंसक वळण त्याला येता कामा नये. रस्ता जाम झाल्यानंतर का मुख्यमंत्री त्याची दखल घेणार नाही, का गृहमंत्री त्या खात्याची दखल घेणार नाही? परंतु तेवढ्या ताकदीने आपल्याला रस्त्यावरती यावं लागेल, नाहीतर अपडेट घ्यायला दोनशे फोन आणि रस्ता रोकोला पन्नास लोक, असं होता कामा नये. मला एक सांगा, आज आपण इथं बैठक ठेवली, सर्वप्रथम या बोलण्याच्या ओघामध्ये मी विसरून गेलो की लढा लढत असताना प्रत्येक गोष्टीमध्ये आर्थिक चा विषय येतो. आज ही बैठक जर आपल्याला कुठं घ्यायची असली असेल तर आपल्याला पैसे द्यावे लागले, परंतु मी सर्व ठेवीदारांच्या वतीनं बैठक घेण्यासाठी हे मंगल कार्यालय उपलब्ध करून दिलं ते आमचे मार्गदर्शक शिवाजीराव जाधव यांचे मी सर्व ठेवीदारांच्या वतीनं साहेब तुमचे आभार, कारण आम्हाला जर या घ्यायचं आलं असतं तर आम्हाला पाच दहा हजार पाच दहा हजार रुपये तुम्हाला द्यावं लागले, परंतु त्यांनी आपलं मंगल कार्यालय देऊन सगळं बैठक व्यवस्था सुद्धा त्यांनीच केली, त्याच्याबद्दल ठेवीदाराच्या वतीनं त्यांचे आभार. आपलं आपलं आभार याच्यासाठी की याच्या पुढे लागणार असणारे माणूस सुद्धा आज आपल्या आंदोलनामध्ये. आज आपण इथं बैठक ठेवली, माझी आपल्याला विनंती आहे, बावीस तारखेला जो रस्ता रोको होणार आहे, प्रत्येकाने आपल्या घरातल्या दोन माणसाला जरी घेऊन आलो तर आपल्या बीडची ताकद हजारोवर राहणार. मला सांगा, बावीस तारखेला रस्ता रोकोला सगळे यायला तयार आहे? प्रत्येकाने हात वरती करून सांगावं.
ही जबाबदारी सुद्धा आपली आहे. कारण प्रत्येकाला प्रत्येकाच्या आयुष्यातले फक्त एक किंवा दोन तास आंदोलनासाठी द्यायचे. आंदोलनात आल्यामुळे काय केस होणार नाही, आंदोलनात आलो म्हणून काय आपले पैसे मिळणार नाहीत असंही नाही. पहिले हे अफवा ते कुठे सोडायचे, बरोबर ना काका? आपलं पहिलं उपोषण चालू होतं त्यावेळेस मी ज्यावेळेस पहिल्यांदा उपोषणाला भेट बसलो होतो त्यावेळेस मी आभार मानीन, माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिले होतं जिजाऊचा ठेवीदार ज्ञानराधाचे सात आठ लोक द्यायचे त्यावेळेस. आणि मग सात आठ जण होते तुम्ही पहिल्यांदा. त्याच्यानंतर आणि ज्यावेळेस कलेक्टर आणि अर्चना कुठे ज्यावेळेस कलेक्टर ऑफिसला आले आणि एक तारखेचा विषय ठरला त्यावेळेस जिजाऊचे दोनशे आणि ज्ञानराधाचे दोन हजार लोक कलेक्टर ऑफिसला आले. ठीक आहे, प्रत्येक जण स्वार्थी असतं असावं, परंतु जर एखादं आंदोलन त्या तारखेला जर दिलेली तारीख त्यांनी पाळली नाही टोकन दिली त्याची, त्याच्यानंतर जर आंदोलन ठेवल्यानंतर तेवढी संख्या भाऊ दोन हजाराची यायला पाहिजे, पण त्याच्यानंतर संख्या वाढली फक्त फोनची. अक्षरशः माझ्या कानाची ट्रीटमेंट चालू होती. मी मराठवाड्याचा दौरा केला, प्रत्येकाच्या घरापर्यंत जाऊन आलो, प्रत्येकाच्या शाखेपर्यंत मी जाऊन आलो, प्रत्येकाच्या वेदना समजून घेण्याचं काम केलं. माझ्या मोबाईलमध्ये असे काही मेसेजेस आहेत की आम्ही जीवन संपवतोय, आमचं जगून काही उपयोग नाहीये, परंतु त्यांना धीर देण्याचं काम एक तुमचा लहान भाऊ म्हणून मी केलं. कारण जीवन संपवून आपले पैसे येणार नाही आणि आज आपली एवढी ताकद झाली, आपण सगळे मिळून त्यांचा जीव घेऊ. त्याच्यामुळे डोक्यामध्ये कोणीच आणायचं नाही की मी असं करीन आणि मी तसं करीन. ज्याला कुणाला असं वाटेल त्यांनी मला फोन करायला, तुमच्या अगोदर कानाखाली मारायला सगळ्यात पहिले मी उभा असतो. बरोबर ना काका? बरोबर. कुणीही हताश व्हायचं नाही. हक्काचे, घामाचे, कष्टाचे पैसे तर आपल्याला ते मिळवायचे. त्याच्यामुळे हा लढा आपल्याला सुरू ठेवायचा. आणि आंदोलनाच्या नावाखाली जर कुणी पैसे मागत असेल त्या वकिलाची फीस द्यायची, हा वकील आपण लावलाय तर कोणत्याही व्यक्तीला पैसे द्यायचे नाही.
नाही. हं? येस म्हणलं ना अभिषेक.
कारण आपल्यासाठी जे वकील लढणार आहेत, ऍडव्होकेट आवटी आहेत, ऍडव्होकेट कदम आहेत, ऍडव्होकेट बोरा आहेत, ऍडव्होकेट सावंत आहेत, एकही वकील आपल्याकडून पैसे घेणार नाही. आणि ज्या दिवशी पैसे लागतील, अरे मला माहिती आहे, आम्ही शंभर शंभर रुपये जरी केले तर वकिलाची फीस नाही.
जुनं आहे ते,
एवढा मोठा ज्ञानराधाचा ठेवीदार वर्ग आहे. जिजाऊचे सोळाशे लोक आहेत, ज्ञानराधाचे एक लाख चाळीस हजार ठेवीदार, बरोबर ना?
जुनं आहे ते जुनं. हे बघा ना, इथे एकवीस लोक लाईव्ह.
आणि आज अशी वेळ आलेली आहे प्रत्येकाला सगळ्याचे पैसे पाहिजे, त्याच्यामुळे शंभर रुपये कोण देणार नाही. ज्यावेळेस वकिलाला लागतील त्यावेळेस, आज नाही. त्याच्यामुळे ही सुद्धा तयारी आपण ठेवली पाहिजे. आणि येणाऱ्या बावीस तारखेला माझी या माता भगिनींना विनंती असणार आहे, कारण तुमची शक्ती काय करू शकते हे सगळ्या जगाने बघितलंय, आंतरवाली जे काय घडलं होतं ते. त्याच्यामुळे तुम्ही आमच्या समोर असला पाहिजे.
आपल्यापेक्षा पाच महिला आंदोलनामध्ये जास्त असल्या पाहिजे. आणि जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत रास्ता रोको सुटणार ठोस निर्णय काहीतरी जोपर्यंत होत नाही.
नाही.
त्यांनी आपल्याकडून पंधरा दिवसाचा जो वेळ घेतला होता, आरोपींना अटक करून त्यांनी अटक केले चार कर्मचारी. कर्मचाऱ्याला अटक करून आपले पैसे मिळणार नाही. यशवंत कुलकर्णी आणला पाहिजे, परमने आणला पाहिजे, बियाणे आणला पाहिजे, बबन शिंदे आणला पाहिजे. पोलिसांना हे माहितीच सगळे. कुतुब चाचांनी जे सांगितलं, कुतुब चाचांनी एक खूप चांगला विषय सांगितला की जिल्हा पोलीस अधीक्षक कसे. गेल्या सहा महिन्यापासून आम्ही लढा लढतोय. ज्या ज्या वेळेस मी एस पी साहेबाकडे जायचो, कालांतराने मला असं कळालं की मी गेल्यानंतर माझ्या पाठीमागं काय नाही. मी गेल्यानंतर सांगितलं जायचं की सचिन उबाळे आल्यानंतर उठत नाही, आम्ही काय करू. त्यावेळेस ते सगळे संपर्कात होते. आणि कुठंतरी चर्चा व्हावी म्हणून आम्ही एस पी साहेबांच्या मध्यस्थीनं सुरेश कुटे यांच्या बरोबर चर्चा करत होतो, विश्वास ठेवत गेलो. परंतु त्या विश्वासाला तडा देण्याचं काम सुरेश कुटेंच्या माध्यमातून वारंवार होत गेलं. आज आपली एकच प्रमुख मागणी आहे की सुरेश कुटेंच्या प्रायव्हेट प्रॉपर्ट्या लवकरात लवकर विकाव्यात, त्यांचा जो काही गुन्हा त्यांच्यावरती झालेला आहे तो फास्ट ट्रॅक वरती लवकरात लवकर चालवावा. आणि राहिलेलं बावीस तारखेला बोलू. आज बोलले की पुन्हा ते फिल्डिंग लावतात, बरोबर ना? आणि सगळ्यात महत्वाचं, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याबरोबर आपली सगळ्यांची बैठक होणार. ज्याला ज्याला शक्य होईल, ज्याला ज्याला शक्य होईल त्या सगळ्यांना घेऊन जाण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे. आणि त्याला सुद्धा काही आचारसंहिता असणार आहे, त्याच्यामध्ये एक दहा पंधरा जे काही तज्ज्ञ लोक आपण निवडणार आहे तेच लोक मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याबरोबर चर्चा करतील. परंतु आपल्या वेदना त्यांच्यापर्यंत कळल्या पाहिजेत म्हणून आतापर्यंतच्या बैठका हॉलमध्ये झाल्यात, परंतु मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याबरोबरची जी बैठक होईल त्यांच्या घराच्या त्यांचे घर बघितलं तर एक एक एकर मध्ये, बरोबर ना का? त्याच्यामुळे आपली बैठक मराठवाड्यातल्या ठेवीदाराची हॉलमध्ये होणार नाही.
नाही.
जी काय बैठक होईल ती समोर होईल, जी काय चर्चा होईल ती लाईव्ह होईल, बंद खोलीमध्ये चर्चा होणार नाही. आणि ठेवीदारांची ताकद परत एकदा प्रशासनाला जाग येणार नाही. प्रशासन हे कुंभकर्णासारखं झालेलं आहे, सत्तर प्राण्यासारखं झालेलं आहे. जोपर्यंत आपण आता आपण गांधीगिरी केली, अहिंसेच्या मार्गाने आपण आंदोलन केलं, आता भगतसिंगाच्या मार्गाने आपलं बावीस तारखेला आंदोलन. आणि तुमची साथ, एक तुमचा लहान भाऊ, तुमचा मुलगा म्हणून तुमचा आशीर्वाद तुम्ही फक्त माझ्या पाठीमागे राहू द्या. तुम्हाला याच्या अगोदर एक शब्द दिलेला, तुमचे पैसे भेटेपर्यंत हा लढा मध्ये थांबणार नाही. आरोप प्रत्यारोप होत असतात. ज्येष्ठ मार्गदर्शकाने मला सांगितलंय, लोक कोणत्या झाडाला दगड मारतात? आंब्याचे. बाबळीला कुणी दगड मारत नाही. काही काही महानगर दोनशे अडीचशे किलोमीटरवरून त्या ग्रुपवरती मेसेज टाकून ठेवीदाराची दिशाभूल करण्याचे काम करतात. परंतु आम्ही सर्वजण प्रामाणिकपणे तुमच्यासाठी लढणार आहेत आणि शेवटपर्यंत लढणार आहेत आणि तुमचे पैसे न घेता लढणार आहेत. तेव्हा मी सांगतो थांबतो आणि आमचे मार्गदर्शक आपला रास्ता रोकोचा रास्ता रोकोसाठी छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी शहरातल्या आणि बीड तालुक्यातल्या लोकांनी अकरा वाजता यायचे. आणि असं व्हायला नको, बीडचे लोक पाचशे आणि बाहेरून आलेले दोन हजार. त्याच्यामुळे सगळे जातीनं आणि आपल्या घरचं कार्य समजून प्रत्येक जण येतात. आता मी आपल्याकडनं परत एकदा शब्द घेतो, येतात का? आणि तुम्ही जर येत असाल तर रस्ता रोको नाही तर ते उद्या कॅन्सल करू. सगळे येणार ना? प्रत्येकानं आपल्यासाठी यायचंय, आपल्या घरातलं काम आहे म्हणून यायचंय, आपल्या घरातल्या व्यक्तीला घेऊन यायचंय. आपल्या आजूबाजूला शहरामध्ये पाच घराच्या पाठीमागे एका बँकेतला ठेवीदार, आपल्या शेजारी आपण जर एखाद्या कॉलनीत राहत असतो तर पाच घरं गेले की सहाव्या घरात एक कुठल्या ना कुठल्या बँकेचा ठेवीदार आला. त्याच्यामुळे कॉलनीमध्ये जात असताना, फिरताना, दुकानावर जात असताना, काही वस्तू घेत असताना रास्ता रोकोच्या संदर्भामध्ये ठेवीदाराला जागृत करून बावीस तारखेला येण्याचा संदेश द्या, सकाळी अकरा वाजता. यानंतर आपल्या सर्वांचे मार्गदर्शक ज्यांनी जिजाऊच्या संदर्भामध्ये न्यायालय आणि रस्त्यावरची लढाई आणि मला वेळोवेळी मार्गदर्शन ज्यांनी केलं आणि वेळोवेळी मार्गदर्शन मला त्यांचं असतं, असे मारुती कुमार यांना मी विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन आणि दिशा कशा रीतीने पुढे घेऊन गेलो पाहिजे ते सांगावं.
उपस्थित ठेवीदार बंधूंना नमस्कार. प्राध्यापक सचिन उवाडे आणि तुम्हा सर्वांचं मी अभिनंदन करतो, कारण तुम्ही रस्त्यावर आहात. बीड जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा माणूस कोण असेल? ठेवीदार. सगळ्यात नालायक माणूस आहे तो ठेवीदार आहे बीड जिल्ह्यामध्ये. कलेक्टर गेले, कलेक्टर म्हणतो तिथं कोणी सांगितलं तुम्हाला ठेवायला? एस पी म्हणतो तुम्हाला कोणी सांगितलं ठेवायला? चांगल्या वकिलाकडे गेलो, वकील म्हणतो तुम्हाला कोणी सांगितलं ठेवायला? म्हणजे सगळ्यात मोठं माणूस ठेवीदार आहे. पण मी एस पी साहेबांना सांगितलं, ज्या बँकेमध्ये जिल्ह्याचा डेप्टी कलेक्टर पैसे ठेवतो मी का ठेवू शकत नाही? त्यामुळे तुम्ही लालची आहात. तर ठीक आहे, आम्ही लालची, लालची सजा आम्हाला द्या. जे पैसे कोण पाहिलं त्याला कोण सजा द्या?
लालचीत ना आम्ही, आम्हाला सजा द्या. आमच्या एवढा रस्ता गुन्हा नोंद टाकला की आम्ही आम्ही बळी पडलो, पैसे टाकले, तो आमचं भांडवल घेऊन पळून गेला, त्याला कोण धरणार आहे? अशा प्रकारचा नालायकपणा शासन आणि प्रशासनामध्ये चालतो. मी तुम्हाला दोनच गोष्टी सांगणार आहे. तुम्ही पुढाऱ्याच्या नादी लागू नका आणि त्यांच्यावर टीका टिप्पणी करू नका. त्याचं कारण सांगतो, सगळ्यात नालायक आणि मूर्ख आपण असं प्रशासन म्हणतं. तर आपण रस्त्यावर उतरायचं. तुम्हाला सल्ला एकच आहे, संघर्ष केला तर तुमचे पैसे, आणि तुम्ही संघर्ष नाही केला तर तुम्हाला दमडी मिळणार नाही म्हणजे नाही. मी अभ्यास केला दोन हजार सोळा मधल्या संस्था बुडाल्या, त्यांचे बुरखात पडले ते पोलीस सांगितलं आम्हाला, अरे तुम्ही संघर्ष करता, पण तुमचं मार्गी लागलंय, नाहीतर धूळ खात सगळे पडते. त्यामुळं सचिन उबाळे यांनी जो काय संघर्ष उभा केलेला आहे त्याच्यामध्ये पाठीशी उभा राहा. दुसरी गोष्ट, आपण चोर नाही. आमच्याकडे जात आम्हाला म्हणजे तुमचे पैसे, माझे पैसे गेले पहिला माझ्या मुलीचं लग्न होतं, त्यामुळे काही सांगणार नाही, खरी पण सांगितलं, मी नाद सोडून दिला. मी सुद्धा आत्महत्या करण्याच्या विचारात होतो. अशोक मुखी माझा जीव वाचला. कसं असतं, त्याच्यावर टाईम येतो, त्याला माहीत असतं. पण आता आपला टाईम आला का नाही भेटायला मावशी बिलकुल लागायचं नाही. त्यांनी सांगायचं, माझे कुठे लुबाडले एवढे पैसे, कुठेही माझे एवढे पैसे लुबाडले असे खाली सांगायचं. आपण चोर आहेत ना, आणि जे पैसे चोरीचे ते पुढे येत नाही. आणि तुमच्या पैशात सांगतो, आपलं वाईट नाही, आपला कष्टाचा पैसा आपला शंभर टक्के मिळणार, म्हणून तुम्ही मागं हटू नका. त्यांना पैसे मिळण्याची गॅरंटी कमी. आतापर्यंत ठीक होतं, आठ दिवसात देतो, पंधरा दिवसात देतो, दोन दिवसात देतो, पण आता तुम्ही पोलीस पोलीस केस केली, आज पस्तीस गुन्हे झाले आजच्या तारखेनुसार. आता गुन्हा नोंद झाल्यानंतर तुमचे पैसे कोर्टातून मिळणार, तुमचे पैसे शासनाने तोडगा काढला तरच मिळणार, कुठे पैसे आता वाटू शकत नाही. त्यामुळं आणि तुम्ही संघर्ष करायला थांबले, पैसे बुडाले म्हणून सांगतो. त्यामुळं मी एवढाच संदेश आणि सल्ला एवढाच माझा संदेश. तीन जुलै दोन हजार तेवीस ला आमचा गुन्हा नोंद झाला जिजामातेचा. सहा महिने आम्ही आधीच हातमारीत गेलो, आम्ही लक्ष दिलं नाही. त्यांनी सांगितलं हे करा, त्यांनी सांगितलं ते करा. मग सहाव्या सातव्या महिन्यानंतर आम्ही वकील बघितलं, वकील बघून कोर्टात टाकलं. आम्हाला म्हणजे तुम्ही आरोपी जामीन लावून अडकलं. अरे म्हणलं आमचा जीव जळतोय ना, त्याच्या बायका पोरांचा जीव जळायला पाहिजे नाही, त्याच्या बायका पोरांचा जीव जळायला पाहिजे. म्हणून प्रत्येक आरोपी जामीन तो आपली फाईल ठेवी लागली. आम्ही वर्गणी करून लागलो, मी कोर्टात.
लावले आणि हायकोर्टाने लावले. आणि सगळ्यात मोठी गंमत मुंडेश्वर साहेब, खाडेला साठ दिवस झाले, दोन दोन, आणि सरकारी कर्मचाऱ्याला चार्जशीट दाखल करायचं असेल तर सरकारची परवानगी लागते. कुणाची? सरकारची. आपला अहवाल तिथे गेला, अजून परमिशन नाही. म्हणजे खाडे उद्या परवा तुम्हाला रस्त्यावर फिरताना दिसत, म्हणजे कायदा. आणि जर आम्ही आठवीत नसलं तर आठव्या दिवशी तो बाहेर आला. दीडशे लोक घेऊन गेलो आम्ही कोर्टात न्याय करतो. कोर्टाने कोर्टात कोर्ट घातलं, ते म्हणजे घाबरू नका, आम्ही तीन दिवस वाढून देऊ. म्हणजे सांगण्याचा उद्देश काय की एकजूट हा तुमचा विजय. आणि तुम्ही एकजूट नाही राहिले, रस्त्यावर उतरले नाही, तुमचे पैसे बुडाले म्हणून सांगतो. हे गॅरंटी सांगतो. म्हणजे आधी कटू सत्य. आणि हा लढा लढत असताना रस्त्यावरचा आणि कोर्टाचा लढा हे तुम्हाला लढावाच लागतं. एस बी I ninety अंतर्गत तुम्हाला प्रस्ताव तयार करावाच लागेल. जे की तुम्ही प्रॉपर्टी शोधता, चांगली गोष्ट आहे. कुठेची प्रॉपर्टी शोधा, कुठेचे पाहुणे, ती पाहुण्याची यादी करा, संचालकाची यादी करा, जे कोणते कुलकर्णी वगैरे त्यांच्या पाहुण्यांची यादी करा, ही सगळी यादी तयार करा आणि ती तक्रार द्या की आम्हाला संशय ते पैसे सुद्धा यांच्याकडे इन्व्हेस्टमेंट केलेले असू शकते, आमचा संशय हे सुद्धा जप्त करा. म्हणजे तुम्ही आज दिलेला कागद तुम्हाला सहा महिने काम नाही. काल आम्ही कोर्टात गेलो, आम्हाला असंच करायचं नाही, म्हणजे कोर्टात आज द्यायला पाहिजे होतं. कुठल्या जिल्हा कोर्टात, जिल्हा कोर्टात फेडलं तर हायकोर्टात जाते. म्हणून तुम्ही डॉक्युमेंट एकदम क्लिअर ठेवा, कधीच खोटी बोलायचं नाही. एस पीला नाही, कलेक्टरला काय नाही, जे बोलायचं कागद बोलायचं ठप्पा घ्यायचं. म्हणजे आमच्या वकिलांनी सांगितलं ते मी तुम्हाला सांगायला, पण ते तुम्हाला तीन महिन्यांनी कागद कामाला येते, आज येणार नाही. त्यामुळं एकजूट राहा, वकिलांचा सल्ला कायम घ्या, एका दिशेने चला आणि तुम्हाला नक्कीपणे यश मिळणार आहे. आम्हाला मिळणार आहे, तुम्हाला मिळणार आहे. तुमचं ह्याच्यासाठी भवितव्य चांगलं आहे की त्यांच्या प्रॉपर्टी आहे, आमच्या डावामध्ये प्रॉपर्टी नाही. स्वतःची बायको जेलमध्ये ठेवली त्यांनी आणि तो बाहेर फिरतो. इतका नालायक माणूस आहे. सांगायला लाज वाटते. तरी सुद्धा आम्हाला पोलीस म्हणजे प्रॉपर्टी तुम्हाला काय मिळणार आहे? मग एक रुपया मिळतो, एक दिवस मिळते. या बीड जिल्ह्यामध्ये लुटणारी टोळी तयार झाली ना मल्टीस्टेटवाल्यांची, बंद झाली पाहिजे, त्याला धाक असला पाहिजे. अजून पाच साहेब अजून सगळ्या जिल्ह्याचे साहेब आम्हाला आपले जे मित्र आहेत त्यांना सांगा ज्ञानातून पैसे काढा. आमच्या पालकांना सांगितलं तर ज्ञानाचा फुटणार आहे म्हणून भाग बसले नाही नाही म्हणजे ते भारी माणूस काय पाहिजे हे लाज विश्वास विश्वास आता कुणालाही विश्वास ठेवायचा नाही. आणि तुमच्या तुमच्याकडे तुमचे किडनी सगळ्यात जास्त त्रास आहे. माझे पैसे सुद्धा तिथे जाऊन घेतो, पण त्याला शंभर ग्राहकाचे फोन आहेत कुणाला पिग्मी एजंट. म्हणून त्या पिग्मी एजंटचं बरं का, त्यांचा तुमचा मोर्चा झाल्यानंतर त्यांचं शपथपत्र तयार करा बरं का. पिग्मी एजंट त्यांना मी सल्ला दिला होता, एक शपथपत्र तयार करा. हे आज प्रकरण कोर्टात चालू आहे.
आहे लय मोठे बोलते.
पण किमतीत दोन चार
फक्त शिवाजीराव काय करावं की त्यांचं शपथपत्र तयार करून कुणाचं की मी आता असं पैसे येत आहे, माझ्याकडे एवढे ग्राहक आहेत, तुम्ही सगळे ग्राहक आहेत, प्रकरण असं असं कोर्टामध्ये गेलेले, हे सगळं व्यवहार आहे आणि ते पैसे मिळाल्याशिवाय मी तुम्हाला रुपये देऊ शकत नाही. कृपया मला कुणीही टॉर्चर, मानसिक संताप कुणीही देऊ नये, अशा प्रकारचं करा. मी त्यांना संरक्षण करतो. माझ्या वैयक्तिक पैसा मी सहन करेन. शिवाजीराव म्हणजे काय करणार मी बसतो. आता मला जर दहा लोकांचे पैसे घेतले तर दहा लोक त्यांच्या विरोधात करणार. म्हणून जे बी एजंट आहेत ते तुम्ही सगळ्यांनी मिळून
ते भेटीत तरी आम्ही आणले.
नाही नाही मग भेटत कसं आपले त्रास आहे ना. मी जीवन साक्षी करायचं तुम्हाला एकच माणूस फोन करतो आणि शंभर माणूस फोन करतो.
विजय असो.
म्हणून बावीस तारखेला जे का आपला मोर्चा आहे सोमवारी, या मोर्चाला जास्तीत जास्त संख्या आणि ऐका ना, मित्राला आणायची गरज नाही, आपली बायको आपली लेकरं. तुम्हाला मी खरं सांगतो, चार वर्ष लेकरं असताना घेऊन या मांडी घालून बसतो, ते तुमचं आलं त्यांच्या डोळ्यात पाणी. शेजाऱ्याला आणण्यापेक्षा स्वतःची बायको, स्वतःचे दोन लेकरं, लहान बाळ असतं ना, घेऊन येतो. त्यांनी काय होतं, वातावरण बिलकुल आपण काय करू नाही, आपण काय राजकीय कार्यकर्ते नाही, आपण आपल्या हक्कासाठी मागतो. प्रत्येक मोर्चा, प्रत्येक आंदोलन यशस्वी झालं तरच आपल्याला पुढं न्याय मिळणार आहे. प्रशासन काय करतं, जिजाबातून आम्ही सगळं आणवलंय, आम्हाला कुणीही मदत केलेली नाही, पोलीस सुद्धा आम्हाला मदत करत नाही. आमची यासाठी वाटलं तर बाहेरचे अधिकारी येते, त्यांनी फक्त लेवल बदललं, तिरुमलाचं तिरुपती केलं, तेच आयजी साहेबांकडे म्हणलं साहेब याचं पुनर्गठन करा, महिना झाला अजून काहीच नाही. म्हणजे सांगायचा उद्देश म्हणजे सरकार आणि प्रशासन मल्टीस्टेट ठेवीदारांच्या बाबतीमध्ये संवेदनशील नाही, त्यांना जाग करावं लागलं. निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्याचा फायदा आपल्याला घ्यावा लागला. राजकीय कोणतंही भाष्य न करता नुसतं एकजूट करा, खत मारून आपलं काम त्यांना करावं लागतं. त्यामुळे बावीस तारखेचा जो मोर्चा आहे तो विशेष करा आणि सर्वांच्या भल्यासाठी आहे. ग्राहक मंचामध्ये जा, टिंगरे पाटला सांगितलं आणि रस्त्यावर या आणि पैसे मागा, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहे. पुन्हा सोमवार भेटू. जय हिंद, जय भारत.
त्याच्यात आम्ही काय केलं, ते सगळे बॅनर तयार केले, सगळे हे तयार केले. त्याच्यानंतर ते रस्ता तसं पैसे काढले. त्याच्यामुळे इथं जे कुणी आले त्यांना कुणाची इच्छा आहे त्यांनी यायचं. एक रजिस्टर घेऊन बसले पाहू, इच्छा जर आली त्यांनी ते द्यायचे.
त्यांच्या परीने जे एवढी क्षमता आहे तेवढी द्या, पैशाशिवाय काही होणार नाही.
काय काय होणार शक्य. आता हे फार लोक होणार.
आणि आपल्याला.
आता माझी तर आणखी एक कल्पना आहे बरं का. माझी काय कल्पना आहे की बाहेर गावून लोक येणार आहेत, लक्षात घ्या. बाहेर गावून जे लोक येणार आहेत ते लोक दोन चार वेळेस आले, उपोषणाला आले, कार्यक्रमाला आले, ते त्यांना काही खातात खाते.